कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सत्त्याऐंशी अपली दोन हजार पंचवीस हा गुन्हा बी एन एस दोन हजार कलम तीनशे सोळा दोन आणि तीन पाच प्रमाणे दाखल आहे त्याच्यामध्ये जो सराफ बाजार आहे कोतवाली परिसरातील या सराब बाजारातील एक सराफ आहे कृष्णा जगदीश देडगावकर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्याकडे हे जे काम करणारे दीपनकर माजी सोमिन बोरा आणि इतर चार अशा सहा लोकांनी त्यांच्याकडे जे सोनं सोन्याचे दागिने बनवण्यासाठी दिलेले होते साधारणत त्याचं वजन आहे दोन हजार एकवीस ग्रॅम त्याच्यामध्ये काही सोन्याचं दागिने आहे लगड आहे असे हे चोख जे सोनं आहे या सोन्याची साधारणत किंमत आहे एक कोटी एक लाख पाच पाच हजार तर एवढ्या किमतीचा हा जो मुद्देमाल आहे तर या लोकांनी त्यांच्या ताब्यामध्ये असताना याचा एक अफरातप करून किंवा स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक घेऊन गेलेले आहेत आमच्याकडे हा गुन्हा दाखल आहे आणि आम्ही त्याचा तपास करीत आहोत त्याच्यामध्ये साधारणतः आणखी काही लोकांची तक्रारीमध्ये वाढ होऊन या सोन्याच्या किमतीमध्ये सॉरी वजनामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकार या प्रकारचा गुन्हा यापूर्वी पण कोतवालीला दाखल झालेला होता तो डिटेक्शन झालेला आहे आणि या गुन्ह्याचंही डिटेक्शन लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये साधारणतः आमच्या तीन टीम तयार केलेल्या आहेत सायमल्टेनिस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस देखील याचा तपास करत आहेत